नमस्कार, Nita's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे घरच्या घरीच कांदा भजी. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. कांदा भजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, हिरवी कोथिंबीर थोडीशी चिरून घेतलेली आहे, 4 ते 5 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे आणि इथे मी 3 मीडियम आकाराचे कांदे असे उभे काप करून घेतलेले आहेत कांद्याचे. आता हे सर्व चिरलेलं आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि ह्या कांद्याच्या थोड्याशा अशा व्यवस्थित पाकळ्या करून घ्यायच्यात, अशा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे. तर इथं मी थोडासा ओवा घेतलेला आहे, तो ओवा आपल्याला थोडासा हातावरती घेऊन असा थोडासा क्रॅश करून याच्यामध्ये टाकायचा आहे. ओवा टाकला की चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर थोडीशी चिमूटभर हळदी आणि सोडा. तुम्हाला जर का सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही थोडंसं याच्यामध्ये तेलसुद्धा गरम करून टाकू शकता. तर आता हे टाकल्यानंतर हाताने असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने या कांदा आणि मीठ मिक्स केलं का या मिठाला कांद्याचं असं व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं. मग नंतर ह्याला पाणी सुटतं आणि आता हे पीठ ॲड करून व्यवस्थित असं आपण हे हाताने थोडं थोडंसं असं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे. तर आता हे पीठ आपल्याला थोडं थोडंसं असं लागेल एवढं पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ व्यवस्थित असं मी मिक्स करून भिजवून घेतलेलं आहे. तर आता इथं भजी तळण्यासाठी मी इथं कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे. तर इथं तेल आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर मी इथं असे मीडियम आकाराचे भजे सोडून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे या मोठे असे भजे सोडू शकतात. तर मी इथं असे छोटे छोटे भजे सोडून घेत आहे. आणि भजी तळताना तेल एकदम असं कडकडीत गरम नाही करायचं आणि भजी तळताना अशी खोलगट अशी आपल्याला कढई वापरायची आहे, त्यामुळे भजी आपले व्यवस्थित अशी तळून निघतात. तर आता यामध्ये भजी सोडून झाल्यानंतर खालून असे ह्या चमच्याच्या साहाय्याने मोकळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि भजी तळताना ना हा गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मीडियमच ठेवायची आहे. जर का तुम्ही फास्ट असं गॅस ठेवून जर भजी तळले तर फक्त करपतील आणि मीडियम गॅस असा ठेवून जर भजी बनवली तर एकदम क्रिस्पी अशी छान आपली तळून तयार होतील.
तर ह्या भज्यांचा गोल्डन कलर येऊस तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हे भजे मी 5 ते 6 मिनिट मीडियम गॅसवरती व्यवस्थित अशी तळून घेतलेले आहेत. तर आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. तर अशाच पद्धतीने ह्या दुसऱ्या घाणासुद्धा मी या कढईमध्ये असं सोडून घेतलेला आहे. तर आता इथं मी याच पद्धतीने असा दुसरा सुद्धा घाणा असा तळून घेतलेला आहे. तर आता प्लेटमध्ये एका काढून घेऊया. तुम्हाला आवाज याचा ऐकायला आलाच असेल. तर आपण भजी अशीच तर मोकळी खाऊ शकत नाही, त्याला तोंडी लावायला काहीतरी पाहिजे, म्हणून मी इथं अशी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि अशी 2 काप करून ह्या तेलामध्ये अशी तळून घेणार आहे. तर इथं मी थोडीशी मिरचीसुद्धा फ्राय करून घेतली. तर इथं मी ह्या 4 मिरच्या भज्यासोबत खाण्यासाठी फ्राय करून घेतल्या आणि त्याच्यावरती थोडंसं मीठसुद्धा टाकून घेऊया आणि सोबतच थोडासा टोमॅटो सॉससुद्धा. तर हे पहा, आपली कांदा भजी अशी बनून तयार झालेली आहेत आणि या भज्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे पहा हा कांदा दिसत आहे आणि दिसायलाच अगदी छान नाही तर खायला सुद्धा छान असणार आहेत नक्कीच. तर मी एक तुम्हाला तोडून दाखवते, हे पहा. तर आता इथे एक मी तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवते, त्याचा आवाज तुम्ही बघू शकता. तर ह्या आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की भजी किती आपली कांदा भजी अशी मस्त कुरकुरीत बनली आहेत. तर तुम्ही सुद्धा कांदा भजी बनवायला घरच्या घरी नक्कीच ट्राय करा. आणि जर काही रेसिपी पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.